एक मिनिट रुक जा.
आज गावात परत आले आंदोलनाच्या ठिकाणी, काय भावना आहे, काय भूमिका आहे, काय सांगताय?
या या ठिकाणी आल्याच्या नंतर एक शक्ती आणि ऊर्जा मिळते आणि या ठिकाणाहून मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आंदोलन चार महिन्यापासून सुरू आहे. हे अविरत सुरू राहणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळवून दिल्याशिवाय, कुणबी प्रमाणपत्र ओबीसीतून मिळवून दिल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आता ही आरक्षणाची प्रक्रिया सुरू आहे. मराठा समाजाला शंभर टक्के न्याय मिळणार आहे. सगळ्या मराठा समाजाच्या नोंदी सापडायला सुरू झाल्यात, त्यामुळे मराठा समाजाला शंभर टक्के महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना न्याय मिळणार. हॉस्पिटलला ॲडमिट होतो, उपोषण होतं म्हणून, परंतु आता तब्येत व्यवस्थित झाली आणि डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. येताना समाजाचा आशीर्वाद घेत आलोय. आता आंदोलन ठिकाणी आंतरवाली या ठिकाणी आमरण उपोषण ठिकाणी साखळी उपोषणाला बसलोय. इथून पुढं उद्या पंधरा तारखेपासून परवा तेवीस तारखेपर्यंत सलग महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा आशीर्वाद घेण्यासाठी जातोय. आणि मराठा समाज मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यापासून मराठा समाज ताकदीनं एकत्र आलाय. हे विराट रूप या राज्यातलं बघण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पुन्हा एकदा चाललोय. आम्ही सरकारला सांगतो, डिसेंबरच्या आत मराठा समाजाला न्याय द्या आणि मुख्यमंत्री साहेब शंभर टक्के मराठ्यांना न्याय देतील ही आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे. याच याच ठिकाणाहून अंतरवालीच्या.
मान मागे.